छंद नाही नामाचा,
काय सांगितलं? दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. भारी देह भगवंताने आम्हाला दिला, ज्याच्यासाठी दिला त्यासाठी वापरतोय का आपण? किती इमानदार आहे जरा चेक करा बरं. तुम्ही माणसं म्हणता महाराज आम्ही काय भक्ती करत नाही का, आमचं काय देवा प्रेम नाही का, आम्ही काय परमार्थ करत नाही का? महिला मंडळी म्हणतात का नाही म्हणतात? पण मला सांगा, भक्ती ही भगवंताला आवडेल अशी व्हावी का भक्ताला आवडेल अशी व्हावी? हा पुरुष मंडळी, व्यवहार सांगू तुम्हाला, व्यवहार. लग्न झालेलं आहे ना तुमचं सगळ्यांचं? हा सेम आहे जरा आपण. मला सांगा, बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? हा हा झाला व्यवहार. व्यवहारात तुम्हाला जसं आवडतं तशी तुमची बायको राहिले, तुमचा संसार एक नंबर. तसंच परमार्थात आहे. परमार्थ हा भगवंताला आवडेल असा केला तर आपला परमार्थ एक नंबर. बायकोला काही नका समजू द्या, पण तिला एवढं समजावं आपल्या नवऱ्याला काय आवडतंय. तुम्हाला वांग्याची भाजी आवडते आणि बायकोन रोज बेसन आटलं जुळल का? गोळ होईल, हे नाही चालणार. परमार्थात सुद्धा तसंच आहे. परमार्थाला जशी भक्ती आवडते, भगवंताला जशी भक्ती आवडते तशी भक्ती झाली पाहिजे. आपल्याला काय आवडतं हे मुळीच महत्वाचं नाही. नाथ बाबा शुद्ध मराठीत आणि सोप्या भाषेत सांगतात, भगवंताला नेमकी भक्ती आवडते कोणची बाबा?
तुळशी माळा गळा गोपी तुळशी माळा गळा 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 गोपी चंदन दिया. तुळशी माळा गळा गोपी चंदन दिया.
काय सांगितलं? तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. आता ही भक्ती भगवंताला आवडते, पण आपली भक्ती अशी चालू आहे का? किती इमानदार आहे आपण, जरा चेक करा.
माळ घाला म्हटलं की तू म्हणता खाया प्यायचे दिवस आहेत. माळ घाला म्हटलं की तू म्हणता बरेच दिवस बाकी आहेत. महाराज म्हातारपण यायचे, महाराज एवढी काय गडबड आहे, काय काय तर आम्हाला उलट शिकवतात. आम्हाला म्हणतात गेल्यावर घालतात ना तुळशीच्या मंजुळा. मला सांगा, गेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत? निघून गेला वारांखाली राहिला पसारा. चैतन्य निघून गेल्यास नंतर काय उपयोग आहे त्याचा? चैतन्य निघून गेलं आणि मग या देहाचा मेकअप केला, काय मजा येतात? नाही. देह तंदुरुस्त आहे तोपर्यंत भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. बरं तुम्हाला हे कळत नाही का माळ घातली पाहिजे, गंध लावला पाहिजे, पंढरीला गेलं पाहिजे, आळंदीला गेलं पाहिजे, हे समजत नाही का? कळतं, पण तुम्ही कळून घेत नाही, नाही कळून घेत तुम्ही. सांगू सोप्या भाषेत अजून तुम्हाला, ऐका. हे पहा माझ्या पुढे ह्या भारी महिला मंडळी बसले, तुम्ही पुरुष मंडळी बसलेत, हे बसले पुढं. काय म्हणतात तुम्हाला सगळेजण टोपीवाले? बाप्पू लय भारी दिसताय, पप्पू लय भारी दिसताय तुम्ही, म्हणून म्हणलं एक नंबर आहे. मला सांगा तुमच्या गळ्यात काय तरी चमकतंय, ते सोन्याचं आहे? हा सोन्याचं आहे? लय भारी बघा. हे असं कुणा सोनं नाणं बघितलं ना की गौरव महाराज मला त्रास होतो बघा, <laughs> म्हणून विचारलं. इकडे बघा, हे सोन्याचा बदाम आहे, तो लय भारी आहे का माझ्या गळ्यातली माळ लय भारी आहे? काय भारी आहे? माळ. महिला मंडळी, ही माळ भारी आहे का बदाम भारी आहे? सिस्टम वाले काय भारी आहे? माळ भारी आहे का गळ्यातला बदाम भारी आहे? हा माळ. इकडं पाठीमाग पुरुष मंडळी, ही माळ भारी आहे का गळ्यातला सोन्याचा बदाम भारी आहे? हा मान्य तुम्हाला सगळ्यांना? महिला मंडळी मान्य तुम्हाला सगळ्यांना? काय भारी आहे? माळ. मान्य? मान्य? मग आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला धरा आणि तुमच्या गळ्यातलं बदाम मला द्या. जमन? आता म्हणता ना जमन, थोड्या वेळाने तुम्ही शोधून मी सापडणार नाही मला, <laughs> माणूस गायब. मला सांगायचं तात्पर्य तुम्हाला सगळ्यांना समजतंय काय भारी आहे माळ, पण समजून घेत नाही. सोडून द्या. काय कोणाचे दहा गेले, कोणाचे पंधरा गेले, कोणा पन्नास गेले, कोणी आज उद्यावर आले, कोणी बघितला उद्याच दिवस? आता लई जगताप ताई तुमच्या समोर कना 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 बोलते, हो की नाही? पण मला सांगा, घरी जाईलच काय खात्री आहे का? नाही. काय माणूस आहे, अहो जाऊ द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? मला सांगायचं तात्पर्य, माझी ही परिस्थिती आहे, माझी खात्री नाही, आणि तुमची तुमची आहे काय? तुम्ही कधी जातो सांगता येत नाही. इथं घडीचा भरोसा नाही माणसाचा, कोण कधी जाईल सांगता येत नाही. कोणी असू द्या, ज्याचा जन्म झाला त्याला एक दिवस जायचंय म्हणजे जायचंय.
जाणार ते जाणार, जाणार ते जाणार, जाणार ते जाणार, जाणार देह जाणार, देह जाणार, देह जाणार, देह जाणार हो जाणार, त्यासी काळोबा खाणार. काळोबा त्यासी काळोबा, काळोबा खाणार. त्यासी काळोबा, काळोबा खाणार. त्यासी काळोबा, देह जाणार, देह जाणार हो जाणार, काळोबा खाणार. देह जाणार हो जाणार, काळोबा खाणार. देह जाणार हो जाणार, काळोबा खाणार. हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून.
काय करणार आमचं काय बागाईलो, आमचं काय बागाईलो, काय बागाईलो,
काय
काय बागाईलो.
पिंगळा
पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तुझे का पिंगळा महाद्वारी, बोल बोली तुझे का बोल बोली तुझे का पिंगळा महाद्वारी, बोल बोली तुझे का पिंगळा महाद्वारी, बोल बोली तुझे का पिंगळा महाद्वारी, बोल बोली तुझे का
महाद्वारी, महाद्वारी, बोली बोली का पिंगळा महाद्वारी, बोली बोली
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग.
नको नको घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा ग, नको नको घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा ग, नको नको घालू पिंगा ग.
पिंगा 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 ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग.
वर्तमान कुठे दादा वर्तमान कुठे,
वर्तमान कुठे,
वर्तमान कुठे,
वर्तमान कुठे वर्तमान कुठे, वर्तमान कुठे,
दादा वर्तमान कुठे, वर्तमान कोठे पिंगा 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 गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा ग. करुणी उचित करुणी उचित घाली हृदयात घाली हृदयात दान मागायास आलो दान मागायास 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 करुणी उचित करुणी उचित घाली हृदयात घाली हृदयात दान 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 मागायास आलो दान मागायास दान मागायास आलो दान मागायास. पिंगळा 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 महाद्वारी बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी बोल देखा महाद्वारी बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी महाद्वारी महाद्वारी.
जायचंय का नाही? देवाकडे वशिला विशिला काय चालतो का? नाही, नाही, अजिबात नाही. लक्षात ठेवा, एक दिवस आपल्याला जायचंय, जगाचा निरोप घ्यायचा आहे. म्हणून असं काहीतरी धन कमवा की जेणेकरून ते धन आपल्या सोबत येईल. आज आपण कच कमवलं का नाही? कच्चून भरपूर कमवलं. लोक सहज बोलता बोलता बोलून जातात, महाराज दोनच एकर होती बापदादाची, आज चाळीस एक एकराचा मालक आहे. अहो आम्हाला साधी सायकल पण नव्हती, आता टू व्हीलर फोर व्हीलर पाच दहा गाड्या अंगणात उभ्या आहेत. अजून सांगू अजून सांगू आमच्या सपराला वळचण नव्हती. सफर माहिती ना? आमच्या सपराला वळचण नव्हती, आज मेन चौकात पाच मजली बिल्डिंग आहे. कमवलं का नाही कमवलं? पण मला सांगा, याच्यातलं आपल्यासाठी काय आहे? हा, जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. जेव्हा त्या भगवंताचं बोलावणं येईल, अंतकाली घर घरात जाग्यावर आहे, गाडी गाडीच्या जागेवर आहे, बॅलन्स बँकेत आहेत, दागिने तिजोरीत आहेत, इस्टेट इस्टेट जागेवर आहे, नातेवाईक फक्त पोच करायला येत. कोण येतंय आपल्यासोबत? कुणी येतही नाही, कुणी काय देतही नाही, आणि दिलंच तरी नेता बी येत नाही. येतंय का काय नेता? अजिबात नाही. अजून सोपं सांगू तुम्हाला, ऐका पुरुष मंडळी, माझा प्रश्न तुमच्यासाठी.
आवाज येतोय पाठीमाग? क्लिअर? ओके. प्रश्न माझा सोपा आहे, उत्तर पटकन द्यायचा. माझा प्रश्न तुमच्यासाठी ऐका. मला सांगा, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचं माणूस कोण आहे? बघा तोंडाकडे नसतं.